तुम्ही बघू शकता हे साबुदाणे वडे किती टुम्म फुगलेले आहेत आणि याचा रंगही किती छान आलेला आहे. तसेच चवीलाही हे साबुदाणे वडे खूप उत्कृष्ट लागतात. तुम्ही जर ह्या पद्धतीने साबुदाणे वडे बनवाल तर तुमचेही साबुदाणे वडे असे टुम्म फुगतील आणि याचा कलरही खूप छान येईल आणि खायलाही एक खूप क्रिस्पी होतात. चला तर बघूया याची कृती. यासाठी सर्वप्रथम मी साबुदाणे धुवून घेतले होते आणि अर्धा इंच पाणी टाकून मी हे साबुदाणे भिजवत ठेवलेले होते. आता 5 तासानंतर हे साबुदाणे असे फुलून आलेले आहेत. आता मी त्याच्यात टाकत आहे उकडलेला बटाटा, जो मी थोडासा स्मॅश करून घेतलेला आहे. उकडलेला बटाटा याच्यामध्ये टाकल्यावर आपल्याला याच्यात टाकायचं आहे ते चवीपुरती मीठ, 1 चम्मच साखर. तुम्हाला जर गोड हवे असेल तर तुम्ही जास्त साखरही टाकू शकता. आणि याच्यात जातील ते हिरवी मिरची, अद्रक आणि कढीपत्ता. अद्रक मी ठेचून घेतलेला आहे आणि याच्यात चवीपुरतं मीठही टाका. आणि याच्यात आता जाईल तो आहे जिरा. जिरा टाकल्यामुळे आपले साबुदाणे वडे खूप चवीला छान लागतात. त्यानंतर आपण याच्यात टाकूया शेंगदाण्याचा कूट. शेंगदाणे पहिले मी भाजून घेतलेले आहेत, नंतर मिक्सीमध्ये त्याची पावडर करून त्याचा कूट मी आता याच्यात टाकेन. शेंगदाणे टाकल्यामुळे आपले वडे चांगले वळून येतात आणि क्रिस्पीही होतात, म्हणून शेंगदाण्याचा कूट याच्यात नक्कीच टाका. शेंगदाण्याचा कूट टाकल्यावर आपण हे मिश्रण चांगलं एकजीव करून घ्या. जसं का आपण चपातीचा पीठ करतो तसाच याचाही पीठ करून घ्या. जास्त म्हणजे नरमही नाही आणि जास्त कडकही नाही, मध्यम असा याचा तुम्ही गोळा करून घ्या. ह्या प्रकारे आपण त्याला मिक्स करूया. सर्व बटाटे कुस्करून आपण याचा चांगलं असं बॅटर करून घेऊया या पद्धतीने की आपले चांगले वडे वळून होतील. तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीने याचा बॅटर झाला पाहिजे. आता मी हे वडे बनवायला घेते. आपल्या हातावर असं गोल गोल करून चपटे करून हे वडे बनवून घ्या. मी आता एक एक करून सर्व वडे बनवून घेते. या प्रकारे ह्याचे वडे बनवा, जास्त पातळही नाही जास्त जाडही नाही. ह्या प्रकारे सर्व वडे बनवून घ्या. आता एका कढाईमध्ये मी तेल गरम करून ठेवलेलं आहे. तेल आपल्याला मध्यम गॅसवर ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता आपले वडे किती सुंदररित्याने तळून होत आहे. आणि तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही थोडी फ्लेम जास्तही करू शकता, पण कमी करू नका. अशा प्रकारे हे वडे बनवून तयार झालेले आहेत. एकदम क्रिस्पी साबुदाणे वडे एकदा नक्की ट्राय करा.